ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज मी आपल्याला एकशे एकोणीसावा व्हिडिओ या ठिकाणी आपल्याकरता तयार करत आहे. आणि मला वाटतं मी एकशे मागच्या एकशे अठरा व्हिडिओत नगरमधील एक भक्त प्रकाश डांगे यांचा एक अनुभव आपल्याला निवेदन केला होता. आणि आजही मी त्यांच्या त्या लेखातला आहे अन्य एक दोन जे अनुभव आहेत ते मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी आमचे गुरुदेव हे अंतर्यामी आहेत. अंतर्यामी जसं मी बऱ्याचदा बोलतो, त्यामुळे भक्तांच्या मनात काय चाललं आहे काय नाही हे त्यांना आपोआप माहितीच असतं. आणि मी मागे सांगितलं की आमचे प्रकाश डांगे हे स्टेट बँकेमध्ये काम करत होते आणि त्या ठिकाणी त्यांचं प्रमोशनचं वारं त्या ठिकाणी बँकेमध्ये वाहत होतं आणि त्यांचं प्रमोशनही झालं मोठ्या पदावर. पण त्यांना नगरमध्ये तिथे जागा असून देखील त्यांची बदली ही त्यांनी राहुरी येथे केली. काय असं प्रत्येक ऑफिसमध्ये काही ना काहीतरी प्रकारचं राजकारण, ग्रुपिझम हा असतोच. काय हा अनुभव जे नोकरी करतात त्या सगळ्यांना तो असतोच अनुभव. आणि आता त्या ठिकाणी बदली झालेली आहे. ते राहुरीला जवळजवळ साडेपाच वर्ष त्यांनी त्या ठिकाणी नोकरी केलेली होती. आणि त्याच्यानंतर परत त्या राहुरीला एक सत्संग मंडळ देखील त्यांनी स्थापन करण्याचा करण्यामध्ये त्यांनी भाग घेतला होता. आणि पाच साडेपाच वर्ष ते राहिले. आता राहुरी आणि नगर हे तसं जवळ आहे, काय म्हणजे बराच वेळा जाऊन येऊन करता येईल अशातला तो भाग होता. पण कसं असतं माहिती आहे का की नगर म्हणजे स्थानिक ठिकाणी आपल्याला जर पोस्टिंग मिळालं तर तेवढे आपले कष्ट वाचतात. आणि त्यांनी साडेपाच वर्षे काम केल्यानंतर जेव्हा केव्हा एखादी जागा निर्माण होईल तेव्हा त्यांना तिथं येणे यावंसं वाटलं तर ते काही चुकीचं नाही ना. परंतु त्यावेळेसही जागा एक निर्माण झाली, त्यांच्या लायकीची एक पद निर्माण झालं होतं, परंतु परत ग्रुपिझम आड आला आणि दुसऱ्याच एका व्यक्तीची त्या ठिकाणी ऑर्डर झाली आणि झाल्यानंतर मात्र प्रकाश डांगे यांनी गुरुदेवांच्या कानावर ही गोष्ट घातली की माझ्यावर जरा अन्यायच होतो आहे, इथं जागा होऊन देखील ती जागा काही मला ते देत नाही, दुसरंच कोणाला तरी ती दिलेली आहे आणि मग मला परत लवकर काही येता येणार नाही. आता हे सद्गुरूंना सांगितल्यावर सद्गुरूंना सांगितलं आणि आम्ही भक्तांनी सद्गुरूंना सांगितलं की सद्गुरू म्हणायचे मी लक्ष घालतो, काही काळजी करू नका. आणि मग त्याप्रमाणे काय सूत्र फिरली काय कळलेलं नाही, पण परत डांगे यांना नगरला बदली मिळाली. आता या ठिकाणी आमचे गुरुदेव काय त्या स्टेट बँकेचे काही मोठे अधिकारी आहेत का, अशातला काही भाग होता का? अजिबात नाही आहे. प्रकाश डांगे यांनी त्यांना प्रार्थना केली आणि त्यांनी मी लक्ष घालतो असं सांगितलं. त्याच्यानंतर काय झालं असेल, त्या स्टेट बँकेतले जे अधिकारी होते, जे बदली करणारे वगैरे होते, त्यांची मनं, त्यांचं मत कसं काय फिरलं? तर मी नेहमी आपल्याला मागे मी निवेदन केलं आहे, मी बोललेलो आहे की आम्ही त्यांना अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हणतो. आणि माझी कल्पना अशी आहे की अनंत कोटी ब्रह्मांड मी पाहिलेलं नाही, मला माझ्यासारख्या सामान्य माणसाला ते बघणं पण शक्य नाही. पण आपल्या हिंद सनातन धर्मात एक सांगितलं गेलेलं आहे की जे पिंडी ते ब्रह्मांडी आणि ब्रह्मांडी ते पिंडी, म्हणजे माणसाच्या काय प्राण्याच्या शरीरात जे आहे तेच ब्रह्मांडात आहे, तेच ब्रह्मांडात आहे. त्यामुळे आणि माणसं ही कोट्यवधी माणसं या पृथ्वीतलावर आहेत. या सगळ्या माणसांच्या मनाचे मालक कोण आहेत? तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक जे आहेत आमचे दत्तात्रय महाराज किंवा दत्त महाराज हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्याचप्रमाणे या दत्तात्रयांच्या या परंपरेत जे सत्पुरुष जन्माला येतात जन जन्माला येतात ते सगळे दत्तात्रयाचे अधिकार घेऊनच आलेले असतात. मग ते श्रीपाद श्रीवल्लभ असू देत, स्वामी नरसिंह महाराज असू देत, आमचे गुरुदेव असतील, ते अजून कोणी असतील, या मला जी दोन चार नावं माहिती ती मी सांगणार आहे. बाकी अनेक सत्पुरुष या दत्तात्रयाच्या परंपरेत जन्माला आलेले आहेत आणि या सगळ्या लोकांना दत्त महाराजांनी आपले अधिकार वापरायला परवानगी दिलेली असते. काय कारण काय माहिती का, ते तेच आहेत, ते तेच आहेत, फक्त देह बदललेले आहेत, गुरुतत्व हे एकच आहे. आणि म्हणून या स्टेट बँकेतल्या अधिकाऱ्यांचे मन त्यांनी बदल बदलवली आणि त्यांची बदली लगेच त्याच जागेवर त्यांना पाहिजे होते त्या जागेवर त्या ठिकाणी नगरला झाली. आणि हे केवळ आणि केवळ आमचे गुरुदेवच करू शकतात अशी आमच्या भक्तांची कल्पना आहे. आता जे प्रकाश डांगेंनी केलं, तर मला काही वेळेस माझा मी पण त्याला सांगत असतो मला की मी देखील जवळजवळ एकोणचाळीस वर्ष सरकारी नोकरी केली आणि एकोणचाळीस वर्षाच्या सरकारी नोकरीत मलाही काही वेळेस बदल्या झालेल्या आहेत. पण मला कुठल्याही बदली करता कुठल्याही साहेबाला भेटून हांजी हांजी करावी लागलेली नाही. आणि आता तर काय माहिती का, सरकारी बदल्या म्हणजे एक वेगळंच वातावरण आहे काय, पण मला ते काही करावं लागलं नाही. फक्त मी फॉर्मल बदलीचा अर्ज ऑफिसमध्ये द्यायचो आणि त्याच्यानंतर सद्गुरूंच्या कानावर घालायचो आणि सद्गुरूंच्या कानावर घातल्यावर हॉटलाईनवर हॉटलाईनवर जशा घ कॉन्टॅक्ट्स होतो त्याप्रमाणे ते होतो होत होतं आणि अपेक्षित आम्हाला तो निकाल, अपेक्षित ठिकाणी आम्हाला बदली मिळत होती. हे माझा पण अनुभव आहे, प्रकाश डांगेचा पण अनुभव आहे, म्हणून मी तुम्हाला सांगितला. आणि ही जी हॉटलाईन आहे ते गुरुदेवांच्या, ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे ते काय करत होते. कारण मी एवढ्या सरकारी नोकऱ्या केल्या, सरकारमध्ये एवढे अधिकारी असतात, त्या कोणाचाही गुरुदेवांशी परिचय नव्हता. ते काही सांगत नाहीत की माझ्या ओळखीचे आहेत आणि तुम्ही बघा म्हणून, असं काही नाही. आपलं त्यांना काही ते करावं लागत नाही. तर त्यांचा अधिकार होता, ते त्या जो कोणी अधिकारी असतील त्यांच्या मनात योग्य ते विचार, ते तरंग निर्माण करण्याचं अधिकार आमच्या गुरुदेवांना होता, तो त्यांनी वापरला होता. मी गत आठवड्यात आपल्याला त्यांचा एक अनुभव जो सांगितला आहे की त्यांच्या त्या तपोवनमधल्या प्लॉटमध्ये नर्मदा मैयाला गुरुदेवांनी प्रार्थना केल्यावर त्या ठिकाणी पाणी आल्याचा एक घटना मी आपल्याला सांगितली. आणि या नर्मदे मैयेचाच दुसरा एक अनुभव प्रकाश डांगे यांना आलेला आहे. आणि मला वाटतं गुरुदेवांचा वर्धापन दिन ज्यावेळेस द्वारकेला होणार होता त्यावेळेस प्रकाश डांगे आणि हे कुटुंबीय हे गरुडेश्वरला जाऊन टेंबे स्वामींच्या समाधी दर्शन घेण्यासाठी आणि नर्मदेमध्ये स्नान करण्यासाठी त्यांनी गुरुदेवांची परवानगी घेतली होती. आणि त्याप्रमाणे ही मंडळी तिकडे गेले आणि नर्मदेत स्नान करत असताना त्यांना बरेच तिथे तांबडे दगड दिसले. हे तांबडे दगड त्यांनी कुतूहल म्हणून दोन उचलून घेतले आणि घरी आणले. आणि नर्मदेतले जे काळे दगड असतात ते शालिग्राम असतात आणि तांबडे दगड हे स्वयंभू गणपती असतात, हे स्वयंभू गणपती असतात असं त्यांना कळलं होतं. त्यामुळे त्यांनी ते घेतले आणि त्यांना वाटतं आमच्या नगर देवस्थानमध्ये जे एक पुरोहित होते काय, त्यांनी सांगितलं की बाबा हे जे काही तुम्ही आणलेलं आहे ते एकदा गुरुदेवांना दाखवा. काय मग गुरुदेव काय म्हणतात ते बघा, तुम्ही आणले चांगलं आहे पण दोन खडे आणले तर ते दाखवा. आणि म्हणून आता कसं आहे माहिती का, प्रकाश डांगेंचा स्वभाव मला माहिती आहे. प्रकाश डांगे जरा भिडस्त स्वभावाचे आहेत, फार लगेच बोलतील अशातला भाग नाही आहे. पण आणि गुरुदेवांशी बोलायला मागे मी म्हटलं आमच्या जुन्या भक्तांना देखील थोडं दडपण येत होतं, त्यामुळे आम्ही लगेच मनमोकळेपणे बोलत होतो अशातला काही भाग नव्हता. आणि त्या ठिकाणी त्यांना दडपण आल्यामुळे त्यांनी काय केलं की आमचे जे गुरुदेवांचे वैयक्तिक सेवेकरी, जे मुख्य सेवेकरी ज्यांना म्हणतात, आमचे प्रभाकर काका होते, प्रभाकर लोंढे, त्यांना आम्ही प्रभाकर काका म्हणतो. तर ते प्रभाकर काकांकडे त्यांनी दिले आणि त्यांनी प्रभाकरला सांगितली जाऊ ते गुरुदेव दाखवून टाक. आणि मग त्यांनी नंतर एक दोन वेळा विचारलं की तुम्ही सांगितलं का गुरुदेवांना? तर प्रभाकर म्हणले नाही, आज नाही सांगितलं, उद्या नाही सांगितलं, असं असं करत चाललेलं होतं. आणि आता प्रभाकर काकांना देखील अनेक कामं असायची, बरं अनेक विषय त्यांच्यापुढे पण असायचे. आणि मग गुरुदेवांच्या मनात काय विचार चालले ते ओळखून त्यांचा कल बघून काही गोष्टी त्यांना सांगाव्या लागायच्या, त्यामुळे त्याला वेळ लागला होता. आणि एक दिवशी संध्याकाळच्या वेळेस प्रकाश डांगे हे दर्शनाला गेले आणि संध्याकाळची रात्री आठची जी बैठक असते असायची ज्ञानसत्राची, त्यामध्ये प्रकाश डांगे बसले होते. आणि गुरुदेवांनी त्यांना विचारलं, का रे तुला नर्मदेतला गणपती हवा होता ना? आता हे सगळं गुरुदेव बोलतायत, मग यांच्या डोक्यात आलं की मी सामान्य माणूस आहे, मला अशा स्वयंभू गणपतीची पूजा अर्चा करता येईल का? म्हणजे मनातले विचार, गुरुदेवांच्या समोर त्यांच्या मनात विचार येत होते आणि म्हणून ते काही बोलले नाहीत, नुसतेच गुरुदेवांकडे बघत राहिले. तेव्हा गुरुदेवांनी जरा परत जोरात विचारलं, काय मग तिथे जे बसलेले भक्तमंडळी होते, एक दिवेकर होते आणि आमचे मारुतराव जाधव होते, तर ते म्हणले, अहो पटकन हो म्हणा, गुरुदेव तुम्हाला देत देत आहेत तर पटकन हो म्हणा. आणि मग प्रकाश डांगे हो म्हणले आणि मग गुरुदेवांनी तो एक खडा त्यांना त्या जे आणले होते दोन, त्यापैकी एक गणपती दिला. आणि त्यांच्या मनात विचार येत होते, मला हे झेपेल का? आता गुरुदेवांनी दिलं आहे, गुरुदेवांनी स्वहस्ते जर एखादी गोष्ट दिली असेल तर त्याला अन्यन्य महत्त्व आहे, अन्यन्य महत्त्व आहे आणि ते दिलेलं आहे. आणि मग आता काय करावं म्हणून त्यांच्याबरोबर झेपेल का असा विचार येत होता, पण तो त्यांनी बाजूला सारला. आणि गुरुदेव त्यांना म्हणले, या गणपतीला रोज दुधाने अभिषेक करत जा. गुरुदेवांनी गणपती दिला, काय करायचे सांगितलं. आणि मग प्रकाश डांगे उत्स्फूर्त म्हणले, ठीक आहे, आता मी घटस्थापनेच्या दिवशी गणपतीची प्राणप्रतिष्ठा करतो. काय आता या ठिकाणी घटस्थापनेला प्राणप्रतिष्ठा करतो असं ते म्हणले, तेव्हा गुरुदेवांनी ताबडतोब सांगितलं की स्वयंभू गणपती आहे, नर्मदेतले जे लाल खडे आहेत ते स्वयंभू गणपती आहेत, त्याला प्राणप्रतिष्ठेची गरज गरज नसते, त्याला प्राणप्रतिष्ठेची गरज नसते. आणि मग त्या ठिकाणी त्यांना आनंद झाला आणि मग त्यांनी त्या गणपतीची पूजा सुरू केली. म्हणजे अंतर्यामी म्हणजे काय की प्रकाश डांगे यांच्या मनात जे विचार आहे ते त्यांनी ओळखले होते आणि त्यावर त्यांनी त्यांना हे गणपती हा दिलेला आहे. सद्गुरूंच्या हस्ते जेव्हा एखादी गोष्ट मिळते किंवा साक्षात्कारी पुरुषांनी जर एखादं देवस्थान स्थापन केलं असेल तर ते स्वयंभू देवस्थान असतं, ती स्वयंभू मूर्ती असते असं समजलं जातं. हे नर्मदेतला गणपती तर आहेच, पण नर्मदेतला गणपती आहे म्हणून तो स्वयंभू आहेच, पण स साक्षात आमचे गुरुदेव साक्षात्कारी सत्पुरुष आहेत, अवतारी पुरुष आहेत, तर त्यांनी ते दिलेलं आहे, म्हणजे ते आपल्या दृष्टीने स्वयंभूच ती मूर्ती आहे असं समजायला हरकत नाही. आणि ते जी त्यांनी दिलेलं आहे ते जन्मभर आपण त्याचं जतन केलं पाहिजे. नुसतं जन्मभर नाही तर पुढच्या पिढ्यांनी पण त्याचं जतन केलं पाहिजे. सद्गुरूंच्या हातातनं एखाद्या अशी मूर्ती मिळणं हा अत्यंत दुर्मिळ योग आहे, तो या प्रकाश डांगे या कुटुंबियांना मिळालेला आहे. तेव्हा अत्यंत हा भाग महत्त्वाचा आहे.
आणि सांगायला काही हरकत नाही की गणेश देवता ही देखील गुरुस्वरूपच आहे, गुरुस्वरूप आहे. गुरुदेवांनी मागेच मार्गदर्शन करून दिले, गणेश हे गुरुच आहेत. आणि म्हणून आमच्या नगरमध्ये कोणत्याही गोष्टीचं जेव्हा प्रसिद्धीकरण असतं तेव्हा तिथे वरती गणेश दत्त गुरुभ्याम नमः असं लिहिलं आहे. म्हणजे गणपती आणि दत्त हे दोन्ही गुरुस्वरूपच आहेत आणि आम्हाला ते दोन्ही शिरोधार्य आहेत असा शिकवणच आम्हाला आमच्या गुरुदेवांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे तो फार महत्त्वाचा भाग आहे. आणि गुरुदेवांच्या हातातनं हस्ते गुरुदेवांच्या हातातनं प्रकाश डांगे यांना मिळाल्यामुळे प्रकाश डांगे हे अत्यंत भाग्यशाली आहेत असं माझं तरी या ठिकाणी मत आहे. आणि प्रकाश डांगे देखील त्यांची गुरुदेवांवर अनन्य निष्ठा आहे. ते त्यांना मला सांगायला आनंद वाटेल की तपोवनामध्ये त्यांनी प्लॉट घेतला होता. तपोवनात आत्ता मा मागच्या ह्याच्यात मी सांगितलं, तपोवनातल्या जे बोरिंगला पाणी पण लागलं. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्या ठिकाणी दक्षिणाभिमुख दक्षिणाभिमुख मारुतीरायांची स्थापना, विजय मारुतीची स्थापना सद्गुरूंनी जेव्हा केलेली आहे तपोवनात, तेव्हा त्या पूजनाचं जी काही जबाबदारी आहे ती प्रकाश डांगे यांच्यावर गुरुदेवांनी सोपवलेली होती. ती सेवा एक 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 देखील त्यांना चांगली मिळाली आणि ती सेवाही त्यांनी पार पडली. आणि गुरुदेवांच्या पश्चात गुरुदेवांनी देह ठेवल्यानंतर ज्यावेळेस तिथं तपोवनात स्मृती मंदिर तयार करण्यात आलं, त्या स्मृती मंदिराचीही पूजन बरेच दिवस ही डांगे कुटुंबीयच करत होते आणि त्यांना तो ती सेवा करण्याची संधी ही मिळालेली आहे. मला वाटतं प्रकाश डांगे यांच्या सौभाग्यवती शीतल डांगे या देखील गुरुसेवेत रममाण झालेल्या आहेत. गुरुदेवांच्या जे मार्गदर्शक उपदेश आहेत त्याचे निर्णय त्यांनी त्याच्या प्रती काढून त्या बऱ्याच वेळा लोकांना वाटत असतात. आणि आत्ता देखील त्यांनी काही नवीन नवीन कल्पना राबवून श्रीचरणावर त्यांची सेवा चालू आहे. नुकतंच त्यांनी मला वाटतं गुरुदेवांचा जो ह्याचा स्मृतिदिन आहे त्या दिवशी काही नाही ते करावं म्हणून त्यांनी नगरमध्ये देखील गुरुदेवांचं पूजन, अन्नदान वगैरे अशी काहीतरी सेवा केलेली आहे. आणि हा त्यांनी एक नवीन उपक्रम वाटतं सुरू केलेला आहे. तर या डांगे कुटुंबियांना गुरुदेव नवीन नवीन सेवेच्या संधी देखील उपलब्ध करून देत आहेत. म्हणजे त्यांच्यावर कृपा नुसतीच केलेली नाही आहे, कृपा तर आहेच, पण त्यांच्याकडनं ही सेवा देखील करून घेत आहेत. आम्ही बऱ्याच वेळा सगळे भक्त म्हणतो की आम्ही जी सेवा करतोय ती आम्ही करत नाही, ती बुद्धी देणारा तो बुद्धिदाता आमचे सद्गुरू आहेत असं आमचं प्रत्येक भक्ताचं म्हणणं असतं. त्यांनी ते मनात आणल्याशिवाय भक्तांना सेवा करणं देखील कठीण आहे. या परंपरेचं वैशिष्ट्य असं आहे की या परंपरेत जर तुम्ही मुंगी होऊन राहिलात तर तुम्हाला साखर खायला मिळणार आहे, पण मुंगी होऊन राहिला साखर खायला आपल्याला बरंच काळ जावा लागतो आणि त्यानंतर तो मेवा मिळत असतो. तर हे सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. डांगे कुटुंबियांवर सद्गुरूंची अनन्य कृपा आहे. दोन तीन मी अनुभव आपल्याला सांगितलेत आणि त्यांची जी सध्या सेवा चालू आहे ती सेवा देखील अत्यंत महत्त्वाची आहे. आणि दोघंही म्हणजे हे प्रकाश डांगे आणि म्हणजे शीतल वहिनी या सेवा करतच आहेत हे देखील मी मुद्दाम आपल्याला हे सांगितलं. पण गुरुदेव हे अंतर्यामी आहेत, विश्वचालक आहेत, हे मात्र या ठिकाणी आपल्याला या दोन्ही तिन्ही अनुभवांवरनं निर्विवादपणे समजून येतं आहे. हे समजून घेण्याकरताच हे मी अनुभव आपल्याला सांगितलेला आहे. मी ज्या ज्या व्यक्तींचं नाव घेतो त्या व्यक्ती या निमित्त मात्र आहेत. आपल्याला गुरुदेवांचा महिमा, गुरुदेवांचं कार्य ह्या हे लक्षात घ्यायचं आहे. पण कुठल्या तरी व्यक्तीच्या माध्यमातूनच या गोष्टी आपल्यापर्यंत पोचत असतात आणि प्रकाश डांगे यांनी लिहून ठेवल्यामुळे आपल्याला ते कळलेलं आहे. तर ते आपण त्याचं स्वरूप समजून घ्यावं ही मी आपणा सर्वांना नम्र विनंती करेन. आणि गुरुदेवांच्या या दोन गुणवैशिष्ट्याबद्दल बोलल्यानंतर आपण इथे थांबू. श्री गुरुदेव दत्त.